पार्ले कंपनी जेव्हा आषाढी कार्तिकीच्या वाऱ्या येत जात होते तेव्हा त्यांना बिस्किट द्यायची. त्यांचं पार्ले कंपनीचं सहकार्य हे काय आम्ही पाहिलेलं आहे. कंपनी चांगली आहे, परंतु तिथले नालायक व्यवस्थापनामुळे आज ही परिस्थिती आलेली आहे. त्यांच्या विरोधात आम्ही इथे आज पत्रव्यवहार करत आहोत. कामगारांविषयी हॅरेसमेंट, एवढी हॅरेसमेंट आहे की जेव्हा जो कामगार पीडित कामगार जेव्हा आमच्या समोर येतो तेव्हा ओक्साबोक्शी रडत असतो. हृदयच नाही असं वाटतं मला या कंपनीच्या प्रशासनाला. आणि म्हणून ही कंपनी आता भविष्यात अडचणी येणार आहे. याचा बिस्किटचा वास येतो तो हा गोड असतो. त्या गोड वासामुळे तिथे डायबिटीसचं पेशंट जास्त वाढीसाठी कारणीभूत होऊ शकतो तो वास. तर स्थानिकांनी यांचा पोल्युशन प्रदूषण सहन करायचा, परंतु इथल्या लोकांना त्यांनी कॉन्ट्रॅक्ट द्यायचं नाही. इथल्या लोकांच्या पोटात त्यांनी रोजावर त्यांनी वरवंटा फिरायचा. आता ट्रान्सपोर्ट, स्थानिक ट्रान्सपोर्टर तिथं आहेत, त्या ट्रान्सपोर्टर अतिशय दुर्लक्ष होत आहे. बाहेरून ट्रान्सपोर्ट आणतात. हे सक्षम जेवढे वेंडर इथं आहेत त्यांचे ते सगळे सक्षम आहेत. आसपासच्या कंपन्यांमध्ये त्यांचे वेंडर आहेत, स्वतः ते गाड्या चालवतात, परंतु यांना आमची गळचेपी करायची स्थानिकांची. म्हणून हे कुठे कंपनी कुणामुळे अडचणीत आता येणार आहे, कंपनीच्या वरिष्ठांना सुद्धा कळेल की काय इथं चाललं आहे, काय गोडगमाल बघायला चाललेलं आहे. जे जे इथं कॉन्ट्रॅक्ट आहेत ह्या दोन लोकांची त्या लोकांशी हात मिळवणी आहे. कॉन्ट्रॅक्ट देतात बाहेर आणि आमच्या स्थानिकांना लोकांना कॉन्ट्रॅक्ट देत नाही. हा माझा असा गंभीर आरोप आहे. सदर आज कंपनी व्यवस्थापनाच्या विरोधात, पार्ले कंपनी व्यवस्थापनाच्या विरोधात आम्ही आज हा पत्रव्यवहार करत आहोत. पत्रव्यवहार करता वेळेस आधीची मॅनेजमेंट जी होती त्यांनी ग्रामस्थांना विश्वासात, कामगारांना विश्वासात घेऊन जी कंपनी चालवली त्याचा आम्ही साक्षीदार आहेत आम्ही. आणि आम्ही आजपर्यंत कंपनीचे हितसंबंध जपत आलेलो आहोत. परंतु ही जी नवीन काही मॅनेजमेंट आलेली आहे, उदाहरणार्थ तिथे आता गेहलोत म्हणून एक नवीन परप्रांतीय भैया आलेला आहे, जो त्या मॅनेजमेंटचा अधिकारी आहे, आणि नंतर दुसरं एक किशोर कोंडलकर म्हणून आहे. हे अत्यंत माजूर झालेले असलेले आम्हाला तिथले हे अधिकारी आहेत आणि ते त्यांची बोलण्याची पद्धत अतिशय चुकीची आहे, वागण्याची पद्धत चुकीची आहे. पहिले पार्ले कंपनी जेव्हा आषाढी कार्तिकीच्या वाऱ्या येत जात होते तेव्हा त्यांना बिस्किट द्यायची. त्यांचं पार्ले कंपनीचं सहकार्य हे कायम आम्ही पाहिलेलं आहे. जेव्हा कोणाचा ब्लड कॅम्प असेल, कुणाचं योगदान असेल, कुणाच्या शाळेचं कॅम्प असतील, लहान मुलांना काय असतील तर बिस्किट छोटे छोटे द्यायचे. हां, कंपनी चांगली आहे, परंतु तिथले नालायक व्यवस्थापनामुळे आज ही परिस्थिती आलेली आहे. त्यांच्या विरोधात आम्ही इथे आज पत्रव्यवहार करत आहोत. कामगारांविषयी हॅरेसमेंट, एवढी हॅरेसमेंट आहे की जेव्हा जो कामगार, पीडित कामगार जेव्हा आमच्या समोर येतो तेव्हा ओक्साबोक्शी रडत असतो. जर आपल्या इथे जर आपल्या घरकामाला जर कोण कामगार असेल तर जे जर आपल्याला कोण बोलला की बाबा माझ्या इथं मला हा प्रॉब्लेम आहे, तर आपण ते समजून घेऊ शकतो, घेतो आपण त्याला खाऊ पिऊ घालतो, बाबा ये बाबा तुला काय प्रॉब्लेम असेल आम्ही दूर करतो, सॉल्व करतो. परंतु हा निर्दय निर्दय आणि त्यांना हृदयच नाही असं वाटतं मला या कंपनीच्या प्रशासनाला. आणि म्हणून ही कंपनी आता भविष्यात अडचणी येणार आहे. या कंपनीचं MPCBच्या नॉर्म्सप्रमाणे ही कंपनी तिथे माझ्या मते ती MPCB नॉर्म्समध्ये बसत नाही आहेत, काही त्यांच्या क्लॉथ असल्यामुळे. आणि त्यांच्या स्थानिकांनी त्यांच्या धूर धूर त्यांच्या घ्यायचा. आता याचा बिस्किटचा वास येतो तो हा गोड असतो. त्या गोड वासामुळे तिथे डायबिटीसचं पेशंट जास्त वाढीसाठी कारणीभूत होऊ शकतो तो वास. तर स्थानिकांनी यांचा पोल्युशन प्रदूषण सहन करायचा, परंतु इथल्या लोकांना त्यांनी कॉन्ट्रॅक्ट द्यायचं नाही. इथल्या लोकांच्या पोटात त्यांनी रोजगार त्यांनी त्यांनी वरवंटा फिरायचा. आता मागे 200 लोकांचा कॉन्ट्रॅक्ट हा ठाण्यावरून आणला, परंतु इथं त्यांनी स्थानिक कॅपेबल नव्हते का? स्थानिकमध्ये जर 50-50 जर लोकांचा कॉन्ट्रॅक्ट जर स्थानिकांना दिला असता तर त्यांना रोजगार मिळाला नसता का? त्याचा पोट भरणार नसता का? हे कुठे बघायचं? म्हणजे चार पाच लोक सांभाळल्यानंतर बाकी लोकांना का तुम्ही यावर ठेवणार का? हे चुकीचं आहे. शिवाय दुसरी गोष्ट अशी तर ट्रान्सपोर्ट, स्थानिक ट्रान्सपोर्टर तिथं आहेत, त्या ट्रान्सपोर्टर अतिशय दुर्लक्ष होत आहे. बाहेरून ट्रान्सपोर्ट आणतात. हे सक्षम जेवढे वेंडर इथं आहेत त्यांचे ते सगळे सक्षम आहेत. आसपासच्या कंपन्यांमध्ये त्यांचे वेंडर आहेत, स्वतः ते गाड्या चालवतात, परंतु यांना आमची गळचेपी करायची स्थानिकांची, म्हणून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी आणि त्या पीडित कामगारांना न्याय देण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. येत्या 2 दिवसामध्ये जर त्यांचा इथं आम्हाला निरोप नाही आला तर आम्ही उद्यापासून संध्याकाळपासून प्रत्येक तालुक्यावाईज आमदारांच्या आदेशाने प्रत्येक तालुक्यावाईज आम्ही त्याच्या गावबैठका करणार आहोत. लोकांना उत्स्फूर्त सांगणार आहोत की या कंपनीचं व्यवस्थापन कसं आहे, आधीचं कसं होतं आणि हे कुठे कंपनी कुणामुळे अडचणीत आता येणार आहे. कंपनीच्या वरिष्ठांना सुद्धा कळेल की काय इथं चाललं आहे, की काय गोडगमाल बघायला चाललेलं आहे. जे जे इथं कॉन्ट्रॅक्ट आहेत ह्या दोन लोकांची त्या लोकांशी हात मिळवणी आहे. हे तिथले लोक पैसे खातात म्हणून त्याला कॉन्ट्रॅक्ट देतात आणि आमच्या स्थानिकांना लोकांना कॉन्ट्रॅक्ट देत नाही. हा माझा असा गंभीर आरोप आहे. म्हणून वरिष्ठांनी यांना तातडीने यांना काढून टाकावं आणि काय ते त्याचं सोक्षमोक्ष करावा.
आणि असं जर परत चालू राहिलं, 2 दिवस नाही भेटलं, तर आम्ही 20,000 लोकांचा उग्र आंदोलन या कंपनीच्या विरोधात छेडणार आहोत. 17 तारखेला तसं पत्र आम्ही द्यायला आलेलो आहोत. एवढंच सांगतो.
आज या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या आदेशाने कंपनी व्यवस्थापन आणि कंपनी, पार्ले कंपनी याच्या विरोधात, कामगारांना होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात या ठिकाणी आम्ही आमदार साहेबांच्या सूचनेनुसार, आदेशानुसार या ठिकाणी तहसीलदार आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना एक निवेदन दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं आज अनेक वर्ष, 15-20 वर्ष त्या पार्ले कंपनीमध्ये जे कामगार काम करत आहेत, त्यांच्यावरती आज अन्यायाची एक टांगती तलवार त्यांच्यावरती आलेली आहे. एक कामगार जेव्हा काम करत असतो, तेव्हा त्याच्यावरती अवलंबून त्याच्या घरातले, त्याचं कुटुंब, त्याचे आई वडील आणि त्याचं कुटुंब हे सगळं अवलंबून असतं. अशा वेळेला त्या कामगारावरती जर अन्याय होत असेल आणि तो पूर्णपणे डिप्रेशनमध्ये जात असेल, कशा पद्धतीने तो डिप्रेशनमध्ये जाईल याची दक्षता आज मॅनेजमेंट घेताना आपल्याला दिसते. जाणून बुजून त्रास देणं, शिवीगाळी देणं, कामामध्ये हॅरेसमेंट करणं असा प्रकार त्या ठिकाणी चालू आहे. कुठलेही इंटिमेशन न देता सरळ त्या कामगाराला त्या कामावरून काढून टाकण्याचा वेगळा असा त्यांनी फंडा अवलंबलेला आहे कंपनीने आणि त्या विरोधात आज आम्ही या ठिकाणी निवेदन देतोय. त्यांना इशारा दिलेला आहे कंपनीला, आमदार साहेबांचं मार्गदर्शन घेऊन तो आम्ही इशारा दिलेला आहे की जर का अशा प्रकारचे उद्योग तुम्ही बंद नाही केला, कामगारांवरची गळचेपी आणि कामगारांवरती जो अन्याय होतोय तो जर तुम्ही सतत जो अन्याय होतोय तो तुम्ही थांबवलाच नाही, तर 17 तारखेला, येत्या 17 तारखेला शिवसेना पक्ष शिवसेना पद्धतीने स्टाईलने त्या ठिकाणी आंदोलन उभं करणार आहे. रस्त्यावर उतरून सबंध शिवसैनिक अख्ख्या तालुक्यातून सगळे शिवसैनिक त्या कंपनीच्या गेटसमोर फार मोठ्या प्रमाणात आंदोलन घडेल आणि त्या आंदोलनाला पूर्णपणे जबाबदार कंपनी प्रशासन असेल. आणि दिलेल्या प्रशासनाला यांनी आम्ही आज तहसीलदार आणि PI साहेबांना निवेदन दिलं, त्याच्यात त्यांना तेच सांगितलं, योग्य मार्ग काढत असेल कंपनी तर हरकत नाही, पण जर का कंपनीने मुजोरी त्यांची तशीच चालू ठेवली तर बाकी शिवसेना शिवसेना स्टाईलने त्यांना उत्तर देण्यास अगदी सक्षम आहे, एवढंच सांगतो.